वास्तूमध्ये मोजतो तेव्हा ईशान्येला वास्तुपुरुषाचं मस्तक सांगितलंय. भरपूर लाल कुंड्या ठेवल्या, जुनं काही ठेवलेलं आहे. उत्तर दिशेमध्ये लाल रंग आलेला आहे, उत्तर दिशेमध्ये भरपूर निगेटिव्हिटी आहे, तर फायनान्शियल प्रॉब्लेम येणार. उत्तर दिशेला कोणत्याही पद्धतीने छोटी तरी खिडकी पाहिजे, नसेल तर आरसा लावू शकता तुम्ही, वॉटरफॉल लावू शकता, वाहत्या धबधब्याचं पोस्टर लावू शकता. नवीन घर घेताना, नवीन घर बांधताना मित्रांनो लक्षात घेतलं पाहिजे की निसर्ग नियमानुसार घर कसं असावं याचं जे शास्त्र वास्तुशास्त्र आहे यामध्ये उत्तर आणि पूर्व दिशा या सर्वात महत्त्वाच्या आहेत. पूर्वेला खिडकी पाहिजे आणि उत्तरेला सुद्धा खिडकी पाहिजे. परंतु लक्षात घेतलं पाहिजे की अशा घरात राहताना आपल्याला तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाने नक्की जायचंय.
नक्कीच सर. आणि अनेकांना असा प्रश्न असतो की घरामध्ये देवघर हे नेमकं कोणत्या दिशेला असावं आणि देवघराला पायऱ्या असाव्यात की नाही?
हो, करेक्ट. आता हा सगळ्यांचा आवडता प्रश्न आहे आणि गहन प्रश्न आहे देवघर. देवघराच्या बाबतीमध्ये जवळपास मी 37 पानं लिहून ठेवलेली आहेत की देवघर कसं असावं. पुस्तक प्रकाशित होईल त्यावेळेला नक्कीच मिळेल तुम्हाला. परंतु आता लक्षात घ्या, घर घेताना मला माझ्या देवाला योग्य जागा पाहिजे असं घर मी घेणार. आपण बेडरूम कशी आहे, किचन कसं आहे, हॉल आलाय, टेरेस आलाय, इकडनं गार्डन व्ह्यू, इकडनं हे असं पाहतो. परंतु प्रथम देवाला जागा कशी आहे असं घर आपण घेणार. चला, देवघर जे आहे ते पूर्वेला, उत्तरेला आणि ईशान्येला हवंय. देवघर संगमरवरी पाहिजे, लाकडी घेऊ शकता. मागच्या कार्यक्रमात सांगितलं प्लास्टिकचं नकोय, चौरंगावरती देव नकोय, कुठेही कशी देव ठेवू नका, कारण देवाला तुम्ही ॲडजस्ट केलं की देव तुम्हाला ॲडजस्टमेंट चालू करणार. देवघर जे आहे ते देवघरामध्ये पायऱ्या येतात, अशा स्टेप बाय स्टेप पायऱ्या येतात. तर लक्षात ठेवा, आपण कोणत्या गोष्टी ह्या कुठे लिहिलेल्या नाही, पण माझं ऑब्झर्वेशन असं आहे की त्या पायऱ्या पायऱ्यावरती देव नका ठेवू, कारण देव अशी गोष्ट आहे की त्यात कनिष्ठ ज्येष्ठ किंवा लहान मोठा आपण भेदभाव करू शकत नाही. सरळ देवघरामध्ये त्या पायऱ्या काढून टाका आणि एका फ्लोअरवरती तिथे देवघर देव सगळं ठेवा. नाहीतर काय होतं, फुल वाहताना टाक असतात, शंख घंटा या सगळ्या गोष्टी असतात. मग तिथे होतं की हा छोटा आहे तो मोठा आहे, असं न करता त्या पायऱ्या काढून टाका, देवघर ठेवा. अजून ईशान्य दिशेमध्ये देवघर घेतल्यानंतर अजून एक प्रॉब्लेम असा येतो की देवघरामध्ये लाल रंगाचं वस्त्र वापरू नका. कारण जनरली काय होतं, जवळपास 90% घरामध्ये देवघरामध्ये देव ठेवण्यासाठी लाल कलरचं वेल्वेट ठेवलं जातं, त्यावर देव ठेवतात. दिसायला छान दिसतं, पण एक गडबड अशी होते, तुमचं देवघर ईशान्येला म्हणजे उत्तरेला आहे आणि उत्तरेला लाल रंग काही चालत नाही. लाल रंगाचा छोटासा बल्ब ठिपका सुद्धा नकोय. रेड मीन्स अग्नी, फायर. कुठं आलं? ईशान्येला, म्हणजे जलतत्वाच्या ठिकाणी. ते तुम्ही काढा, तिथे ऑफ व्हाईट कलर घ्या, वॉयलेट कलर घ्या. पाण्याचा रंग कोणता आहे? ब्लू आहे. कोणता आहे? निळा आहे. मग निळ्या रंगाचं तुम्ही कोणतंही वस्त्र देवासाठी तुम्ही ठेवू शकता. देव पुजताना सुद्धा ही महत्वाची गोष्ट आहे. सध्या काय होतं, लाल कलरचं गोणपाट आणलं जातं.
50% घरामध्ये ही गोष्ट होतेच. त्याचा रंग देवाला लागतो. या मूर्त्या लाल लाल होतात, पांढरं वस्त्र, पांढरा पंचा मिळतो, पांढरं वस्त्र मिळतं देवघर पुसण्यासाठी, ते नक्कीच तुम्ही ठेवा. देवघरामध्ये शंख, घंटा आणि तुमचे जे पारंपरिक देव आहेत ते नक्की ठेवू शकता. देवघर टांगलेलं नकोय, जमिनीवर बसून पूजा करा, कट्ट्यावरती ठेवलेलं देवघर नकोय. कृपा करून चौरंगावरती देव मांडू नका, सुंदर देवघर घ्या. बघा तुम्ही स्वतःला कसं सुंदर घर घेतलंय, 60-70 लाखाचा फ्लॅट, त्याच्यामध्ये 10 लाखाचं फर्निचर केलंय आणि देवघर चौरंगावर. ज्या परमेश्वरामुळे आपण आहोत त्याला सुंदर असं महिरप असणारं, सभामंडप असणारं, नक्षीदार खांब असणारं, संगमरवरी किंवा शुद्ध लाकडी जर देवघर आणलं तर देवाला सुंदर घर, देव प्रसन्न, आपल्याला सुंदर घर, आपलं घर आणि आपण प्रसन्न.
नक्कीच सर, अनेक ठिकाणी असं होतं, म्हणजे फ्लॅट सिस्टममध्ये तरी होतच होतं की देवघर अनेकदा किचनमध्ये असतं, म्हणजे किचन आणि देवघर हे अगदी एकच असतं, तर ते योग्य आहे का?
हो हो, जवळ असतं, बरोबर, करेक्ट. हो, किचनमध्ये देवघर असणं आता तसं कर्मप्राप्त आहे. कारण काय होतं, एकतर शॉर्ट झाले सगळे घर, अगदी शॉर्ट झालेले, छोटे छोटे झाले. यामध्ये फक्त काय करावं की याच्यामध्ये एक छोटंसं पार्टिशन करून घेऊ शकता. आता 10 बाय 10च्या खोलीमध्येच जर असेल तर काय करावं लागणार आहे की देवालाही आपल्या पद्धतीने पण योग्य दिशेमध्ये ठेवणं गरजेचं आहे. किचनमध्ये देवघर चालतं, त्याच्यामध्ये मग सिंकच्या शेजारी आलं तर तुम्ही त्यामध्ये मोठं पार्टिशन करू शकता. ईशान्येला हॉलमध्ये ठेवायचं म्हणून देवघर मोठं पार्टिशन करून ठेवू नका, नाहीतर काय होतं, ईशान्य दिशा जड होते आणि हॉलमध्ये आलेल्या लोकांनी देव आपले पाहिले नाही पाहिजे, हा सुद्धा नियम आहे. हा नियम लक्षात ठेवा की घरात आल्यानंतर बाहेरच्या व्यक्तीला तुमचं देवघर, तिजोरी, बेडरूम, किचन, डायनिंग हॉल, शेगडी आणि टॉयलेट आल्या आल्या दिसलं नाही पाहिजे. अशा पद्धतीने घराची रचना करणं गरजेचं आहे.
नक्कीच सर, अनेकांना असं असतं की फार पैसे कमवायची हाव असते किंवा प्रत्येकाला असं वाटतं की आपण खूप पैसे कमवले पाहिजेत, मात्र यश हे अनेकांना येतच असं नाहीये.
करेक्ट, असं नाही आहे. हो,
मग ज्यांना यश येत नाही किंवा जे खूप कष्ट करून देखील अपयशी ठरतात त्यांनी नेमकं काय करावं?
करेक्ट. नक्की काय करावं? बऱ्याच लोकांचा प्रश्न, सर मी बिझनेस करतोय, मी खूप प्रयत्न करतो पण मला यश मिळत नाहीये. तुम्ही व्यवसाय करताय ना, त्यातून तुम्हाला पैसे पाहिजेत ना, तर लक्षात ठेवा कोणता व्यावसायिक जास्त पैसे कमवू शकतो किंवा मोठा होतो, तुम्ही ऑब्झर्व करा, अभ्यास करा आजूबाजूच्या लोकांच्या. तुमच्या घराच्या पास आजूबाजूची दुकानं आहेत किंवा तुम्हाला माहीत असणारे जे काही उद्योजक आहेत त्यांच्याकडे बघा, जे सक्सेसफुल आहेत, ज्या व्यक्तीला ते प्रॉडक्ट विकण्यामध्ये ती जे काही त्याचं मटेरियल आहे ते विकण्यामध्ये किंवा बिझनेस करण्यामध्ये ज्याला इंटरेस्ट असतो आणि तो त्यामध्ये पूर्ण मुरलेला असतो, त्याला प्रॉडक्टचं नॉलेज असतं, यंत्रांचं नॉलेज असतं, जे काही पदार्थ विकतोय, फूड प्रॉडक्ट असतील, तो यशस्वी व्यावसायिक होतो. नाहीतर काय होऊन जातं की मला काही फक्त पैसे कमवायचे आहेत म्हणून काही केलं आणि त्याचा व्यवसाय सुरू केला, असं होत नाही. तुम्हाला इंटरेस्ट पाहिजे तर तुम्ही व्यावसायिक होता, पक्के त्यामध्ये गोष्टी करता. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही व्यावसायिक आहात किंवा नोकरी करणारे आहात, फायनान्शियली जर तुम्हाला स्ट्रॉंग व्हायचं असेल तर कृपया उत्तरेला पाय करून झोपा. आजपर्यंत बरेचसे बिझनेसमन जे फक्त समाजसेवा करतायत, घरात येते पण टिकतच नाहीये. सर जो आ रहा है वो सब जाने के लिए, मतलब कहाँ पे पैर करके सोता है, ईस्ट वेस्ट सोते हैं, पुरखों से चलता आया सर वही करते आए, पुरखों का भी सब गया लोगों को देने में, बचा क्या कुछ भी नहीं. मतलब नॉर्थ को पैर करके सोना है आपको. उत्तरेला पाय करून झोपणं सुरू केलं आणि मग त्यांचे फोन सुरू झाले, सर आता जरा पैसा दिसतोय. त्यामुळे दक्षिणेला डोकं आणि उत्तरेला पाय करून झोपा. पुढच्या कार्यक्रमात एक व्हिडिओ दाखवणार आहे मी की ज्यामध्ये आपल्याला सायंटिफिकली सांगितलं की का दक्षिणेला डोकं उत्तरेला पाय करावं. सूर्याच्या दिशेला आपल्याला तोंड करून झोपायचं नाहीये, पाय करून झोपायचं नाहीये, दक्षिण आणि पूर्व.
नक्कीच. कार्यक्रमामध्ये आणखीन एक फोन आलेला आहे साताऱ्याहून संजय यांचा. संजय, काय प्रश्न आहे तुमचा?
हॅलो.
बोला.
हा नमस्कार.
हॅलो.
बोला, तुमचा काय प्रश्न आहे? एक सलग सांगा तुमचा प्रश्न.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, प्रश्न ऐकतोय, बोला बोला
हां, नमस्कार. संजय इनामदार बोलतोय मी.
बोला.
हां सर, हां, संजय इनामदार सातारवरून बोलतोय.
बोला.
आपलं 20 बाय 30चं घर आत्ता नवीन बांधलं आहे.
वा वा, छान.
हां.
तुमच्या टीव्हीचा आवाज पूर्णपणे बंद करा आणि त्यानंतर तुमचा प्रश्न विचारा.
30. टीव्हीचा आवाज बंद कर बरं का. हॅलो.
बोला बोला.
20 बाय 30चं घर आहे आपलं.
कळायला पुढचं बोला ना, पटपट बोला, वेळ कमी आहे.
हां, 20 बाय 30चं घर आहे. दक्षिणेला तोंड आहे घराचं.
बर बर
दक्षिणेला तोंड आहे आणि दक्षिणेला तोंड आहे त्या आग्नेय कोपऱ्यामध्ये आम्ही पोर्च बनवलेला आहे कट करून.
बर बर
आणि कट करून बोर्ड बनवलेला आहे. संडास वायव्य कोपऱ्यात आहे आणि जिना चढायचं.
बर. प्रॉब्लेम काय घरामध्ये?
हां,
प्रॉब्लेम काय घरामध्ये?
घरामध्ये प्रॉब्लेम म्हणजे पैसा टिकत नाही आणि बिझनेसमध्ये जरा थोडासा प्रॉब्लेम येतोय.
बर, दक्षिणेला का दरवाजा आहे?
नक्कीच.
बिझनेसमध्ये होतच.
उत्तर पूर्वेला रोड नाही आहे का घराला?
हां, उत्तर पूर्वेला रोड नाही.
रोड नाही आहे. दक्षिण आणि उत्तर आणि पूर्व दिशा बंद आहे घराची.
दक्षिणेला रोड आहे. दक्षिणेला रोड आहे.
दक्षिणेला रोड आहे. तुम्ही आता काय करा, तुमच्या दक्षिणेला दरवाजा आहे तर दक्षिण दिशेच्या बाहेर दक्षिणेला एक लाकडी उमरा बसवून त्याला पिवळ्या रंगाचा पट्टा मारा आणि दक्षिणेला डोकं उत्तरेला पाय करून झोपा.
हां. हां.
घरामध्ये ईशान्य दिशा क्लिअर करा. उत्तरेला खिडकी आहे ना तुमच्या?
उत्तरेला जरी खिडकी असली तरी उत्तरेची खिडकी क्लिअर ठेवा आणि दक्षिणेचा जो रोड आहे त्या ठिकाणी जास्तीत जास्त तुम्हाला झाडं लावता आली तरी प्रयत्न करा, कारण दक्षिण दिशा तशी अशुभ तत्वातून येणार आहे, कारण घराला नाही चालत. कमर्शियल प्रॉपर्टी आहे, दुकान आहे, अशा ठिकाणी दक्षिण दिशा चालते, पण राहण्याच्या दृष्टीने थोडंसं त्रासदायक ठरतं. कन्सल्टिंग करून घेतलं पाहिजे. कारण विषय असा आहे की जी व्यावसायिक जागा आहे ना, ज्याला आपण गाळा म्हणतो, दुकान म्हणतो, तिथे रात्रीची झोप आणि स्वयंपाक होत नाही. त्यामुळे कमर्शियलला बऱ्याच गोष्टी चालतात, पण हा नियम घरासाठी इम्पॉर्टंट आहे. 24 तास घरामध्ये जिवंत व्यक्ती तिथे राहत असतो, त्यामुळे प्रत्येक गोष्टींचा गुड ऑर बॅड इफेक्ट त्याच्यावरती नक्की होत असतो. त्यामुळे दक्षिणमुखी शक्यतो टाळावं, तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाने नक्की पुढे जा.
नक्कीच सर, मगापासून आपण बोलतोय, चर्चा करतोय देवघर कुठे असावं किंवा घराच्या उत्तर दिशेला किंवा नैऋत्य दिशेला काय गोष्टी असाव्यात, काही गोष्टी नसाव्यात.
करेक्ट.
मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रेक्षक देखील त्याच गोष्टीसाठी आतुर झालेले आहेत की घरात जे पैसे ठेवतो आपण, ती जी काही तिजोरी असते ती नेमकी कोणत्या दिशेला असावी?
आतुरलेले. नक्कीच घरातली तिजोरी जी आहे ना ती सर्वात महत्त्वाची. आता तिजोरी म्हणजे दोन स्वरूपात घरात येते. आपण जशी सराफाकडे बघतो अशी मोठी तिजोरी कधी घरात नसते. सध्याच्या छोट्या छोट्या तिजोऱ्या आल्या त्या आपण ठेवतो. अशी तिजोरी तुम्ही नैऋत्य दिशेमध्ये ठेवा, थोड्याशा दक्षिण बाजूला. एक्झॅक्ट नैऋत्यच्या कोपऱ्यात नको, कारण तो एक डिस्ट्रॉय झोन आहे, त्याच्या थोड्याशा दक्षिण किंवा थोडंसं पश्चिम बाजूला नैऋत्य दिशेमध्ये तिजोरी ठेवा. छोट्याशा डब्यामध्ये सुद्धा पैसे घालून ठेवा. ती जी तिजोरी म्हणून जो कप्पा आहे त्याच्यामध्ये तुम्ही फक्त तिजोरीतले पैसे ठेवा, दागदागिने ठेवा, परंतु त्या ठिकाणी तिजोरीमध्ये कागद ठेवलेत, कोर्टाच्या नोटिसा ठेवलेल्या आहेत, कपडेच ठेवलेले आहेत, तुटलेली घड्याळ ठेवलेली आहेत, जुने चार्जर ठेवलेत, तुटलेले मोबाईल ठेवलेत, अशा सगळ्या गोष्टींचा जर तिजोरीच्या आसपास सगळं आलं तर काय होणार, पैसे टिकणार नाहीत. उत्तर दिशा ही अतिशय महत्त्वाची आहे. उत्तरेकडून येणारा पैसा हा नैऋत्य दिशेत येतो, नैऋत्य दिशेमध्ये साठतो. आता तुम्ही काय करायचंय की खिशामध्ये पैसे ठेवायचेत कमीत कमी एक 5 ते 6 हजार रुपये पैसे येण्यासाठी, आणि नैऋत्यमध्ये कमीत कमी एक 50,000 रुपये ठेवा. बघा पैशाकडे धन आकर्षण वाढतं. रोज घरातून पैसे घेऊन बाहेर पडला तर पैसे घेऊन परत येणार आहात. अदरवाईज काय होणार आहे, ATM आपल्या बरोबर आहे, कशाला लागतोय पैसा. 6,000 रुपये 2,000च्या 3 नोटा तरी रोज खिशात ठेवा, बाहेर पडा, पैसे कमवून तुम्ही परत येणार आहे. आणि त्यातले आलेले पैसे नैऋत्यच्या तिजोरीमध्ये ठेवा. पैसे टिकत आहेत अशी तिजोरीला प्रार्थना करा, आपोआप तो तुम्हाला चमत्कार नक्की दिसेल.
नक्कीच ही चर्चा अशी सुरू ठेवणार आहोत, मात्र महाराष्ट्र कॉलिंगमध्ये घेते एक छोटासा ब्रेक.
ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण चर्चा करतोय ती म्हणजे पैसे टिकवण्यासाठी वास्तुशास्त्र आणि या विषयावरती मार्गदर्शन करताय डॉक्टर मकरंद सरदेशमुख सर. सर, आता मला असं विचारायचं आहे की श्रीमंत कुबेर हे गजलक्ष्मी हे घरात ठेवल्याने नेमकं त्या घरामध्ये काय परिणाम होतो त्याचा?
येस, हा अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की यंत्रांनी देखील आपल्या घरामध्ये छान फायदा होतो. घरातले बदल करणं, चेंजेस करणं, घरामध्ये स्तोत्र पठण करणं हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. ज्यांना फायनान्शियली प्रॉब्लेम असेल त्यांनी जे महालक्ष्मीचं स्तोत्र आहे, महालक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टक आहे, हे रोज घरामध्ये वाचावं. कुबेराची उपासना करावी, कुबेराचा मंत्र देखील म्हणायचा आणि कुबेराची मूर्ती तुम्ही घराच्या उत्तर दिशेमध्ये ठेवू शकता. आता ही कुबेराची जी मूर्ती आहे ती ओरिजिनल पंचधातूची आहे. वास्तू तथास्तूच्या ऑफिसमध्ये तुम्हाला विकत मिळणार आहे, सगळीकडेही विकत मिळते, कोठूनही तुम्ही घेऊ शकता. याबरोबर वास्तू तथास्तूच्या ऑफिसमध्ये ही तुम्हाला ऑथेंटिक मिळणार आहे. आणि ही कुबेराची मूर्ती तुम्ही उत्तर भिंतीला दक्षिणेला तोंड करून ठेवायची आहे. याला पंचामृतांनी स्नान घालायचं आणि शुभ दिवस शुक्रवार किंवा मंगळवार पाहून तुम्ही कुबेराच्या मूर्तीची स्थापना करा. कुबेर उत्तर भिंतीला लावा, दक्षिणेला तोंड करून. यानंतरनं श्रीयंत्र जे आहे ते श्रीयंत्र सुद्धा तुम्ही पंचधातूचं ओरिजिनल अतिशय परफेक्टली त्याच्या डायमेन्शन्स असणारं तुम्ही माझ्या ऑफिसमधनं मागवू शकता. हे तुम्हाला शुक्रवारी स्थापन करायचं आहे. गजलक्ष्मी जी आहे ती गजलक्ष्मी सुद्धा मिळेल. ही गजलक्ष्मी तुम्ही उत्तरेला तोंड करून ठेवायची आहे, याचा भरपूर फायदा होतो. आता उत्तरोत्तर प्रगती करणारी उत्तर दिशा जी आहे या ठिकाणी कुबेराला श्रीयंत्र देवघरामध्ये आलं, उत्तरेला तोंड करून गजलक्ष्मी आल्यामुळे धन आकर्षण आपल्या घरामध्ये नक्की वाढतं. त्यामुळे या दिशांना देखील आपल्याला पॉझिटिव्हिटी देण्यासाठी बरेचसं छान छान गोष्टी करणं आपल्याला क्रमप्राप्त आहे.
नक्कीच सर, तुमच्याकडून अनेक जण आहेत ते मार्गदर्शन घेत असतात आणि तशाच एक आहेत शीतल पाटील.
हो हो,
त्यांचा अनुभव ते आपल्यासोबत शेअर करू इच्छिता. बोला शीतल. शीतल बोला.
हॅलो.
हां नमस्कार, बोला बोला.
बोला.
हॅलो, थोडा आवाज येत नाही आहे.
हो बोला बोला, तुम्ही बोला, वेळ कमी आहे, बोला.
शीतल, तुम्ही तुमचा अनुभव आहे तो आमच्यासोबत शेअर करा.
हां हां, मी शीतल पाटील बोलते.
बोला.
सरांनी आमच्या इकडे एक वर्षभरापूर्वी वास्तुविजिट आम्ही करून घेतली. तेव्हा आमच्या घरामध्ये खूप प्रॉब्लेम होते, म्हणजे पैसे टिकत नव्हते, आरोग्याच्या तक्रारी होत्या, भांडणे घरात सतत व्हायची, चिडचिड व्हायची, म्हणजे भरपूर होती प्रॉब्लेम.
हां बोला.
आणि फसवणूक करणारे लोक फार असायचे आणि तुमची फसवणूकही व्हायची. आणि संकटे अशी यायची की त्यातून काही मार्ग सुटत नव्हते, म्हणजे एका पाठीमागून एक संकटांची मालिकाच असायची.
हो.
मग आम्ही तेव्हा त्या काळात सरांचा टोमॅटो FMवर VastuTathastu हा कार्यक्रम ऐकत होतो.
हम्म.
मी आमच्या घरातून ठरवलं की सगळ्यांनी सरांची वास्तुविजिट करायची म्हणून, आणि आम्ही एक वर्षापूर्वी सरांची वास्तुविजिट करून घेतली.
तर एक वर्षभरापूर्वी आले आमच्या घरी आणि सरांनी सगळं चेक केलं घर, घराचा प्रत्येक कानाकोपरा सरांनी चेक केला आणि सरांनी आम्हाला सगळं सांगितलं. आणि आमच्या घरामध्ये इतके वास्तुदोष होते की आम्हाला ऐकून इतकं टेन्शन आलं होतं की आमच्या पायाखालची जमीनच सरकली होती. की आम्ही म्हणजे विश्वासच नव्हता की इतके वास्तुदोष आमच्या घरी होते म्हणून. आणि आम्ही त्या वास्तुदोषामुळं खूप काही भोगलं. आणि सरांनी त्यावर सगळे उपायही सांगितले की कुठे काय करायचं वगैरे, आणि भरपूर तोडफोडही करायची होती, पण ते केल्याशिवाय पर्यायही नव्हता.
आता काय काय केलं?
आणि आम्ही मग सरांना, आम्हाला खूप टेन्शन आलं होतं. मग सरांनी सांगितलं की तुम्ही छोट्या गोष्टींपासून सुरुवात करा आणि मोठ्या गोष्टी आपोआप घडत जातील. आणि आम्ही खरोखरच छोट्या गोष्टींपासून सुरुवात केली आणि मोठ्या गोष्टी म्हणजे तोडफोड होती ती कशी काय होऊन गेली ते आम्हालाही समजलं नाही. आणि आता घरामध्ये इतकं छान वातावरण आहे ना की पॉझिटिव्ह सगळीकडे वातावरण आहे. घरामध्ये आता भांडणे कमी झाली, चिडचिड कमी झाली आणि पैसेही टिकायला सुरुवात झाली आणि आरोग्याच्या तक्रारी पण आता काहीही नाही आहेत.
Very good. Yes,
आणि आता फक्त 80% आमची कामे झालीत, फारच थोडी राहिलीत, म्हणजे कलर वगैरे करायचं म्हणजे झालीतच आता काम, एक महिन्यामध्ये होतील पूर्ण.
शुभेच्छा.
पण आता खूप चांगलं वातावरण घरात चालू झालंय
छान, शुभेच्छा तुम्हाला.
नक्कीच.
आणि म्हणजे खूप छान आहे.
Very good,
नक्कीच शीतलताई, तुम्ही तुमचा हा अनुभव आमच्यासोबत शेअर केला त्यासाठी देखील खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला.
त्या बोलत होत्या तेव्हाच त्यांचं अगदी भरून आलं होतं.
सद्गदित झालेले होते, कारण काय होतं की माणूस खूप मोठ्या प्रॉब्लेममधनं गेला आणि त्याला कुठे एक शांत हवेची झुळूक मिळाली तर जे काही वाटतं ते खरे घरातले बदल केल्यामुळे. कारण मी नेहमी सांगतो, घर बदला आयुष्य बदलेल, घरातल्या वस्तू बदला, घरातले इंटरनल चेंजेस करा, आयुष्यात तुम्हाला भरपूर फायदा होऊन जाईल.
नक्कीच सर, घरामध्ये नवरा बायकोचं भांडण न होण्यासाठी किंवा त्यांचं नातं खूप चांगलं टिकण्यासाठी काय सांगाल?
काय करावं? नवरा बायकोतले वादविवाद कमी व्हावे यासाठी काय करायचं आहे, तर पहिल्यांदा नैऋत्य दिशेला मास्टर बेडरूम असणं गरजेचं आहे. घराच्या वायव्य दिशेला राधाकृष्णाचा फोटो लावा. नैऋत्य दिशा जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. नैऋत्येला खड्डा, विहीर, पाणी, बोरिंग नको हे मी तुम्हाला सांगितलंय. मास्टर बेडरूम नैऋत्येला असल्यामुळे गडबड होते. आता नवरा बायकोंमध्ये वादविवाद होण्याचं कारण काय की कमी बोलणं, एकमेकांशी न बोलणं, न बोलण्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होतात. तर काय होतंय सध्या प्रॉब्लेम इतर सगळं आहेच आहेत, परंतु